नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे हॉटेलमध्ये जे स्टार्टर मिळतं ते बनवत आहे आणि ते कसं बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे गॅसवरती मी तवा गरम करून घेतलेला आहे आणि गरम तव्यावरती पापड रोस्ट करून घेत आहे. तर पापड रोस्ट करताना आपल्याला एका कापडाच्या साहाय्याने असं दाबून दाबून पापड भाजून घ्यायचा आहे बघा. आणि पापड तव्यावरतीच भाजायचा आहे. जर आपण गॅसच्या आचेवर जर डायरेक्ट भाजला तर पापड वाकडा होतो. त्यासाठी आपल्याला असं तवा गरम करून तव्यावरतीच पापड भाजून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने असा पापड भाजून होतो आणि पापड एकदम सरळचे सरळ राहतो. बघा, दुसरा पापडही इथे भाजून घेत आहे, परंतु या पापडाला आता तेल लावून घेते मी. तर बघा, या पद्धतीने असं तेल लावून घ्यायचं आहे आणि पलटी करून पुन्हा आपल्याला कापडाच्या साहाय्याने असं दाबून पापड भाजून घ्यायचा आहे आणि पुन्हा तेल लावून घ्यायचं आहे वरतून दुसऱ्याही साईडने. आणि असं दाबून दाबूनच पापड आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे पापड एकसारखा भाजला जातो आणि पापड अगदी सरळच्या सरळ राहतो. त्यासाठी पापड असाच भाजून घ्यायचा आहे आपल्याला. बघा, म्हणजे पापड आपण तेल लावून रोस्ट केला तरी चालतो किंवा न तेल लावता रोस्ट केला तरीही चालेल. आणि इथे मी दोन पद्धतीचे मसाला पापड दाखवतीये, एक हॉटेल स्टाईलचा आणि एक आपला घरगुती गावरान पद्धतीचा. अगदी झणझणीत असा मसाला पापड इथे बनवत आहे. तर बघा, दोन्ही पापड आपले भाजून झालेले आहेत. त्यानंतर मी एका ताटामध्ये पापड घेतलेला आहे आणि जो पापड मी तेल लावून रोस्ट केलेला आहे तो पापड इथे घेतलेला आहे. त्यानंतर त्यावरती एक चिमूटभर आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे, अगदी चिमूटभर लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर चिमूटभरच आपल्याला काळा मसाला घालून घ्यायचा आहे किंवा कुठलाही घरचा जो मसाला असेल, गोडा मसाला वगैरे, गरम मसाला, तो घालून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर थोडंसं एक चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर कांदा इथे भरपूर घालायचा आहे, भरपूर असा कांदा मी इथे घालून घेते. बघा, सर्व बाजूने व्यवस्थित आपल्याला कांदा पसरून घ्यायचा आहे यावरती. कांदा आपला झालेला आहे पसरून. त्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटोही भरपूर घालायचा आहे. बघा, आत्ताच खूप सुरेख दिसतंय. त्यानंतर कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली.
बघा, इथे सर्व बाजूने सारखी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक शेव घालून घ्यायची. तर बघा, खूप सारी इथे बारीक शेव आपल्याला घालून घ्यायची आहे. बघा, खूप सुंदर दिसते आणि खायलाही खूप टेस्टी होणार आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 ते 2 चिमूट चाट मसाला घालून घ्यायचा आहे. तुम्ही यावरती काळं मीठ आणि आमचूर पावडर घातली तरीही चालेल, तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर, किंवा चाट मसाला घातला तरीही खूप छान लागतं. त्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडासा लिंबाचा रस घालू शकता, कमी जास्त करू शकता. बघा, त्यानंतर वरून पुन्हा थोडासा कांदा वगैरे घालून घ्यायचा आहे, कोथिंबीर. बघा, तर बघा इथे आपलं हे मसाला पापड तयार आहे किंवा हॉटेलमध्ये मिळणारं जे स्टार्टर असतं ते इथे तयार आहे. बघा बघा, ही स्टार्टरची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपण हे जे मसाला पापड बनवलेला आहे तो जरा वेळ बाजूला ठेवू आणि जे घरगुती गावरान पद्धतीचं मसाला पापड आहे तो आता इथे मी बनवणार आहे. तर बघा, हा बिना तेल लावलेला म्हणजे तेल न लावता जो पापड भाजून घेतलेला आहे तो पापड इथे मी घेतलेला आहे. आणि एका वाटीमध्ये त्यानंतर आपल्याला अर्धासा चमचा लाल तिखट घ्यायचं आहे, अर्धासा चमचा मसाला घ्यायचा आहे जो घरी बनवलेला आहे मी. त्यानंतर थोडंसं जिरं पावडर, धनं पावडर घ्यायची आहे आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे चवीनुसार आणि 1 चमचाभर तेल टाकून आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने व्यवस्थित अशी चटणी बनवून घ्यायची आहे आणि ती आपल्याला ह्या पापडला लावून घ्यायची. बघा, या पद्धतीने ब्रशच्या सहाय्याने आपल्या पूर्ण पापडावरती स्प्रेड करून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने सर्व पापडावर आपल्याला ही चटणी पसरून घ्यायची आहे. खूप छान, खूप टेस्टी, झणझणीत, चटपटीत असा हा गावरान पद्धतीचा मसाला पापड इथे तयार करतीये. नक्की ट्राय करा. बघा, इथे आता ही चटणी लावून झालेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आपल्याला खूप सारा. त्यानंतर टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरलेला. टोमॅटो पण भरपूर घालून घ्यायचा आहे आपल्याला.
रेसिपी करतानाच खावीशी वाटते, एवढी सुंदर चटपटीत आणि झणझणीत रेसिपी पापडची इथे तयार झालेली. त्यानंतर कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. कोथिंबीर घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक शेव घालून घ्यायची. शेवसुद्धा आपल्याला इथे भरपूर अशी घालून घ्यायची आहे. बघा, खूप सुरेख आणि सुंदर दिसतंय पापड आणि टेस्टीही खूप लागतो. त्यानंतर वरतून पुन्हा थोडासा कांदा घालून घ्यायचा आहे आपल्याला आणि कोथिंबीरसुद्धा परत पुन्हा थोडीशी घालून घ्यायची आहे. त्यानंतर कांद्यावरती पुन्हा आपल्याला थोडीशी चिमूटभर मिरची पावडर घालून घ्यायची आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, अगदी चिमूटभर. थोडासा चाट मसाला घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे लिंबू पिळून घ्यायचं आहे. लिंबू हे आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. बघा, खूपच सुंदर इथे हा गावरान पद्धतीचा मसाला पापड तयार आहे. आणि जो पहिले बनवला होता तो हॉटेल स्टाईलचा मसाला पापड बनवलेला आहे. तर बघा, हा गावरान पद्धतीचा जो पापड आहे तो आपण तेल न लावता भाजलेला आहे आणि हॉटेल स्टाईलचा जो पापड बनवलेला आहे तो तेल लावून भाजलेला आहे. दोन्ही मसाला पापड इथे तयार आहे आणि अगदी झणझणीत, चटकदार आणि टेस्टी पापड इथे बनवलेले आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. बघा, जवळून दाखवते थोडंसं. खूप सुंदर अशी इथे हे पापड तयार केलेले आहेत. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.